पिंपरी चिंचवड शहरातील रावेत परिसरात क्रिएटिव्ह अकॅडमीमध्ये अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या नौशाद शेख याच्या विरुद्ध शहरातील दोन्ही महिला आमदार आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहे. पिंपरी चिंचवड शहरातील रावेतमध्ये असणाऱ्या क्रिएटिव्ह अकॅडमी या शिक्षण संस्थेमध्ये नौशाद शेख नावाच्या शिक्षकाने विद्यार्थिनीचे लैंगिक शोषण केल्याची धक्कादायक घटना समोर आली होती, ज्यामुळे शहरात एकच खळबळ उडाली होती. नौशाद शेख विरुद्ध स्थानिक भाजप आमदार व पदाधिकारी आक्रमक झाले असून नुकतेच त्यांनी पिंपरी चिंचवड शहराचे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांच्याकडे आरोपीवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीचे पत्र देण्यात आले. त्यानंतर मंगळवारी पिंपरी चिंचवड शहर सकल हिंदू समाजाकडून या प्रकरणाबद्दल पत्रकार परिषद घेण्यात आली होती व या प्रकरणाबद्दल त्यांनी आपली भूमिका मांडली, ज्याला आमदार अश्विनी जगताप व विधान परिषद आमदार उमा खापरे या देखील उपस्थित होत्या. या संपूर्ण प्रकरणावर दोन्ही महिला आमदारांची काय भूमिका आहे जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी. पाहुयात.
काही दिवसांपूर्वी पिंपरी चिंचवड शहरातील रावेत भागात असणाऱ्या क्रिएटिव्ह अकॅडमीमध्ये विद्यार्थ्यांचं लैंगिक शोषण झाल्याची धक्कादायक घटना समोर आली होती आणि त्यानंतर जे आपण पाहू शकतो की पिंपरी चिंचवड शहरातील सकल हिंदू समाज जे आहे आक्रमक झाला आहे. आपल्यासोबत यावर बातचीत करण्यासाठी पिंपरी चिंचवड शहरातील दोन्ही महिला आमदार आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. उमाताई, काय सांगाल? अत्यंत गंभीर विषय आहे. ह्या आधी देखील जो संबंधित व्यक्ती आहे त्यांनी अशाच प्रकारे विद्यार्थ्यांवर जे आहे लैंगिक शोषण केल्याची घटना घडली होती आणि पुन्हा एकदा ही बातमी समोर आली आहे. तुम्ही आक्रमक झालाय या आता नुकतंच तुम्ही जे आहे पोलीस आयुक्तांकडे पत्र दिलं आहे, काय सांगाल?
खरं या अकॅडमी जी आहे ती त्या अकॅडमीमध्ये जो नौशाद शेख आहे ह्यांनी मुलींवरती लैंगिक अत्याचार केलेले आहेत, म्हणजे विविध प्रकारे त्यांच्यावरती अत्याचार झालेले आहेत. ही अतिशय घाणेरडी, अतिशय किळसवाणी ही घटना आहे. ह्याच्यामध्ये शेखना खरं अरेस्ट झालेली आहे, परंतु त्यांना जामीन मिळू नये आणि कोणीही वकिलांनी सुद्धा वकीलपत्र घेऊ नये ही आमची मागणी असेल. वकिलांना जर मुलंबाळ असतील तर त्यांनी विचार करावा की आपण ही मागणी, आपण त्यांचं वकीलपत्र घ्यायचं की नाही घ्यायचं. त्याचप्रमाणे शासनाकडे सुद्धा माननीय देवेंद्रजी असतील, कर्जत केसरकर जी आहेत शिक्षण मंत्री, ह्यांच्याकडे सुद्धा त्याची अकॅडमीचं जे आहे त्याची चौकशी करण्यात यावी, त्याचं रद्द करण्यात यावं, जे शिक्षणाच्या संदर्भातलं त्याचं जे रजिस्ट्रेशन असेल ह्याची सुद्धा आम्ही तिन्ही आमदार मिळून मागणी करणार आहोत. त्याचप्रमाणे जे वसतिगृह आहे त्या वसतिगृहामध्ये ते किती ऑफिशियली आहे, कशा पद्धतीचं आहे, त्याची सुद्धा आम्ही चौकशी करायला लावणार आहोत.
अश्विनीताई, महिला आयोगाकडे देखील पत्र देण्यात आलंय, पण अशा घटना शहरात घडू नये यासाठी तुम्ही काय मागणी करणार आहात? महिला आयोगाकडे काय तुम्ही पाठपुरावा करणार आहात?
महिला आयोगाकडे आम्ही पाठपुरावा असा करणार आहे की जे महिलांसाठी हे जे अशी वसतिगृह वगैरे असतात, नुसतंच या ठिकाणीच नाही तर महिला ज्या नोकरीसाठी पण आलेल्या आहेत अशाही वसतिगृहांमध्ये हे असे प्रकार बऱ्याच ठिकाणी चालतात. नुसतंच शाळेच्या सुद्धा ठिकाणी असे चालतात असे नाही, तर अशा ठिकाणी एक जशी संभाजी ब्रिगेडियर वगैरे हे अशा ज्या आत्ता तुमच्या चालू झालेल्या आहेत अशा महिलांच्या पण सुरू करून अशा ठिकाणी या महिलांना पण सक्षमीकरणाचं एक हे करून की आपलं स्वरक्षण कसं करावं असं एक प्रकारचं साधन त्यांना काहीतरी असं एक शिकवलं पाहिजे की स्वरक्षण कसं करावं की, आणि अशा प्रकारांना खरं तर वाचा फोडावी, गप्प न बसता त्याला वाचा फोडली पाहिजे. अत्याचार सहन न करता तो अत्याचार कसा काय आपण हे केला पाहिजे, अशासाठी स्वतःच आपण स्वतःचं संरक्षण कसं केलं पाहिजे ह्याच्यासाठी महिलांना आणि मुलींना स्वबळावरती उभं राहण्याची आपण ताकद दिली पाहिजे.
आता जसं जसं हे प्रकरण समोर येते, ह्याच्यात अजूनही उघडकीस आलेलं आहे की काही अजून विद्यार्थी आहेत त्यांचं देखील लैंगिक शोषण झालं. जवळपास असे 10-12 विद्यार्थी आहेत त्यांनी ते देखील पुढे आलेले आहेत. पोलीस आयुक्तांना जे पत्र दिले, नेमकं त्याच्यात काय मागण्या आहेत आणि पोलीस आयुक्तांनी तुम्हाला काय आश्वासन दिलं?
पोलीस आयुक्तांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे की या प्रकरणाचा पूर्णपणे ते छडा लावणार आहेत आणि जास्त कठोरातली कठोर शिक्षा त्या ह्याला होणार आहे, त्या नराधमाला होणार आहे, शेखला. आणि आम्ही माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि केसरकर साहेबांकडे ही मागणी करणार आहोत की त्याची जी पूर्ण अकॅडमी आहे ती पूर्णपणे बरखास्त करून त्याच्यावरती कडक अशी कारवाई करावं. उमाताई बोलल्यास की त्याचं वकीलपत्र कोणी घेऊ नये आणि ज्या मुलींवरती अत्याचार झालेले आहेत, ज्या मुली अजूनही गप्प बसलेल्या आहेत, त्यांनी, आम्ही दोन्ही महिला आमदार आहोत, त्यांच्या पाठीशी आहोत. त्यांनी किंवा त्यांच्या पालकांनी अजूनही आमच्याकडे संपर्क साधला तर आम्ही त्यांच्या पाठीशीच उभं राहू. त्यांचं नाव न उघड करता त्यांचंही आम्ही त्यांना पूर्णपणे सपोर्ट करण्याला तयार आहोत.
नक्कीच आपण पाहू शकतो, शहरातील दोन्ही महिला आमदार समोर आलेले आहेत. त्यांनी देखील शहरातील जे विद्यार्थी आहेत, छोट्या मुली आहेत, त्यांना देखील आवाहन केलेलं आहे की जर तुमच्याबरोबर अशा प्रकारचं कुठेही याआधी लैंगिक शोषण झालं असेल तर तुम्ही समोर या, आम्ही जे आहे शासनाकडे जे आहे या संदर्भात पाठपुरावा करू. कॅमेरामॅन भानुदास शिवराळसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.